आणि पडळकर आमच्या धनगर समाजाचे नेते आहेत, पण सध्या ते पण सध्या ते शासनाच्या बाजूने असल्यामुळे ते आपली प्रखर भूमिका घेताना दिसून येत नाही. मात्र आमची जमात ही खरोखर अनुसूचित जमातीमध्ये धनगरी आहे, जंगलामध्ये फिरणारी भटक्या जमात ही आहे. नाही, आता जे ते त्यांच्या जे जागेवरती आहेत, आम्हाला Lakshman Hake साहेबांच्या बाबतीत काही बोलायचं नाही किंवा पडळकर साहेबांच्या बाबतीत बोलायचं नाही. आमची जी मूळ मागणी आहे की आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये गेलं पाहिजे. आमचे मुलं चांगले शिकतील. आज आमचे मुलं शिक्षणामध्ये दूर आहेत, साडेतीन टक्क्यामध्ये आज आमच्या फक्त बिरदेव एकच जो मुलगा आहे I A S झाला आहे तो.
आमच्या भावना अशा आहे, आता आम्ही खानदेशमधून जळगावमधून आलेलो आहे आणि आम्हाला जे पहिलं आरक्षण दिलेलं आहे एन टी म्हणजे भ- भटक्या विमुक्त जमातीमधून क मधून, ते आरक्षण आमचं कुठल्याच असं फायद्याचं नाही, शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा फायद्याचं नाही. आम्हाला आम्ही कोणी कोणाच्या ताटातलं विस्कावून मागत नाही, काही कोणाला आम्ही तिच्यात बळजबरी त्यांच्या ताटातलं खाण्यासाठी नाही करत. पण जे बाबासाहेब आंबेडकर सा- सा- साहेबांनी जे घटनेत लिहून दिलेलं आहे छत्तीस प्रमाणे ते आरक्षण फक्त आम्ही ते मागतो की त्याची फक्त अंमलबजावणी करा. दोन हजार चौदाला फडणवीस साहेबांनी जे सत्तेत नव्हते, सत्तेत आल्यानंतर तुम्ही जर मला सत्तेत आणून दिलं, त्या सत्तेत आल्यानंतर मी पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमचं धनगर आरक्षणाचं एस टीमध्ये आरक्षण देऊ बा असं त्यांनी शब्द दिलेला होता. पण आतापर्यंत शंभर कॅबिनेट झाले असतील, पण अजूनसुद्धा देवाभाऊंनी त्या आरक्षणाकडे प- फिरून सुद्धा बघितलं नाही. आता आम्हाला महाराष्ट्रातून एक गरीब कुटुंबातील दीपक भाऊ बोराडे यांच्या रूपानं एक आम्हाला योद्धा मिळालेला आहे आणि त्यांनी आज फक्त इशारा मोर्चा म्हणून सण सांगितलं होतं, तरी एवढे समाज बांधव चार ते पाच लाख समाज बांधव इथून दऱ्या खोऱ्यातून शेतीतून आले आणि आरक्षणासाठी फक्त इशारा मोर्चा दिला त्यांनी. ह्या आता येणाऱ्या कॅबिनेटमध्ये जर आरक्षण नाही दिलं तर दीपक भाऊच्या म्हणण्याप्रमाणे सव्वीस तारखेला प्रत्येक तालुक्यावर, एकोणतीस तारखेला प्रत्येक आमदाराच्या घरावर आणि ब- व्यक्ती एक तारखेला प्रत्येक खासदाराच्या घरावर आम्ही तालुक्या तालुक्यातून गावागावातून प्रत्येकाच्या अ, ग- घरी जाणार आणि त्यांना आम्ही शांततेच्या मार्गाने, संविधानाच्या मार्गाने आ- आरक्षणासाठी त्यांना मागणी करणार आणि मग नंतर दीपक भाऊ जे सांगतील त्या तारखेप्रमाणे आम्ही सर्वांना निवेदन देणार. आणि मग नंतर यांनी जर समजा नाहीच दिलं आम्हाला आरक्षण तर मग दीपक भाऊ परत अजून आम्हाला सांगतील त्याप्रमाणे आम्ही चालत राहू आणि आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण संविधानानं जे दिलेलं आहे, आम्ही काही असं कोणाचं मागत नाही का कोणाच्या ह्याच्यात येत नाही, कारण आमचा समाज हा दऱ्या खोऱ्यात शेतात मेंढरं चारत असतो आणि त्यांना सुद्धा आज एक फक्त आमच्या अ, समाजाचा एक फक्त तो एक I S I अधिकारी झालेला आहे बस. आज जर समजा आमचं आरक्षण जर एस टीमध्ये असतं तर असे भरपूर I S I अधिकारी आमच्या समाजात सुद्धा झाले असते. त्याप्रमाणे मी आता एकच फक्त तुमच्या चॅनलच्या माध्यमातून देवाभाऊंना आणि महाराष्ट्र शासनाला एकच विनंती करतो की त्यांनी आमचं हक्काचं आणि संविधानात जे बाबासाहेबांनी दिलं ते आरक्षण त्यांनी आम्हाला फक्त द्यावं, हीच माझी तुमच्या चॅनलमार्फत सरकारला विनंती साहेब.
येळकोट, येळकोट!
येळकोट येळकोट.
काय सांगाल काय सांगाल बाबा, काय भावना तुमची?
बोला, प्रश्न विचारा ना, बोला, प्रश्न विचारा ना.
आम्ही एकच सांगू शकतो की फक्त जे आम्हाला आरक्षण पाहिजे तेच फक्त या समाज याच्यातर्फे पाहिजे, फक्त बाकी काही नाही आहे आम्हाला.
काय वाटतं बरं बाबा तुम्हाला?
नाही, आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, नाही तर याच्या पुढे फार बिकट परिस्थिती होणार सर.
पण सध्या एनटी मधून आरक्षण आहे ना?
नाही सर, तू कमी आहे ना, भटक्याला लय कमी आहे ना.
आमचं एनटी एनटीचं आरक्षण आहेच आमचं, पण मग आम्ही एस टी मध्ये आहेतच ना, बाहेरच्या राज्यात आहे आणि आपल्या महाराष्ट्रात काय नाही. मग आमच्या बाहेरच्या आमच्या बाहेरच्या राज्यामध्ये आहे, आमचं भारत तर एकच आहे ना. मग राज्य अलग असलं मग बाहेरच्या राज्यात आहे, मग महाराष्ट्रात का नाही? एनटी काय एनटी आम्हाला किती साडेतीन टक्के, पण आमचं पूर्वजांचं आहे ना, छत्तीस नंबरला आमचं आरक्षण आहे, आंबेडकरांना दिलेलं आहे. ठीक आहे, तुमचं आमचं आम्ही मागणी थोडी करतो, आजची करतो का? आमची पहिल्यापासून आहे ना, पण हे सरकारनं आम्हाला डावललं इतके दिवस, आमचं फुकटचं मतदान खाल्लं, त्याचं चालतं बिलकुल सने.
धनगड धनगड आणि धनगर धनगड आणि धनगर याच्यामध्ये फक्त फरक ठेवला नाही.
मग धनगर नाही नाही सगळे महाराष्ट्रात सगळे धनगरच आहे. धनगर कुठे आहे महाराष्ट्रात दाखवा ना मला.
धन धनगड हा समाजच नाहीये ना,
मी तयारी कुठं कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आहे मला दाखवा. तुम्ही मीडिया तुम्ही मीडियावाले आहात, तुम्ही तुम्ही महाराष्ट्रातले आहे ना, मला दाखवा तुम्ही कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे, कोणत्या तालुक्यात आहे, धनगर कुठे आहे मला दाखवा.
धनगड हा समाजच नाहीये ना. हा धनगर ये हा
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण धनगरच आहे आणि ते आमच्या छत्तीस नगरला आमचं आरक्षण आहे, तुम्ही देत नाही, शासन देत नाही सरकार.
खांदे खानदेशमध्ये धनगड म्हणलं जातं.
गेले सात दिवस झाले कोणताही शिष्ट
धनगड धनगड हा समाज फक्त धनगड नाहीच आहे.
गेले सात दिवस झाले कोणताही शिष्टमंडळ दीपक दीपक भाऊंना भेटण्यासाठी इथं आलेलं नाही. सात दिवसापासून उपोषण करीत आहे, कोणताही शिष्टमंडळ ब- इथं आलेलं नाही. दोन हजार चौदाला मुख्यमंत्री साहेबांनी जो वादा केला होता, पहिल्या आम्हाला निवडून द्या, पहिल्या कॅबिनेट मंत्री प- बैठकीमध्ये मी धनगर समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण देऊ. देवेंद्र फडणवीस साहेब, गेले दहा वर्ष तुम्हाला तुमची सत्ता निवडून आली, न- केंद्रात पण नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्र पण देवेंद्र फडणवीस तुमची सत्ता आहे. तुम्ही धनगर समाजाचा प्रश्न मार्गी लावा, तुमचं नाव इतिहासात अजरामर धनगर समाज करून टाकेल. आणि जर का तुम्ही धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही तर दीपक भाऊनी जशी पुढे पुढील वाटचाली सांगितली तशी आम्ही मुंबई पिवळी करू तर करू, पण मंत्रालयात घुसून ही धनगर समाज एका ताकदीनं मंत्रालयात घुसून त- मंत्रालय फोडण्याची ताकद ठेवू.
बस.
जय मल्हार.